मी व्यवसायाने डॉक्टर असून एक छोटे क्लिनिक चालवत होतो. माझे क्लिनिक जवळच्या गल्लीतच होते. आज जरा उशीर झाला, नाहीतर मी रात्री बारा वाजेपर्यंत घरी परत होतो. परंतु आज रात्रीचे एक वाजला होता. मला एवढ्या उशिरापर्यंत बाहेर राहणे अजिबात आवडत नव्हते. मी लवकर लवकर बाकीच्या पेशंटला बघितलं आणि क्लिनिक बंद करून जसं मी बाहेर निघालो तेव्हा माझ्यासमोर एक खूप सुंदर मुलगी उभी होती. मी तसा तर डॉक्टर होतो, परंतु मुलीच्या बाबतीत मी लगेचच पिघळत असायचो. महिला मला खूप आकर्षित करत असायच्या. मी स्वतः दिसायला खूपच आकर्षक होतो. माझे वय फार नव्हते आणि मुली माझ्याकडे सहज आकर्षित होत होत्या. पण आज मला माझे हृदय बुडत आहे असे वाटले, कारण ती मुलगी दिसायला खूपच सुंदर होती. ती अचानक माझ्याजवळ आली आणि आजूबाजूला बघून ती म्हणू लागली, डॉक्टर साहेब, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. मी तिच्याकडे पाहिलं आणि होकार देत म्हणालो, तुम्हाला काय बोलायचं आहे? मी खूप नम्रपणे बोलत होतो, कारण मला तिच्यासोबत थोडा वेळ घालवायचा होता. आता तिला पाहून माझेही मन अस्वस्थ होऊ लागले. मला असं वाटत होतं की मी आता स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही. ती मुलगी म्हणाली, डॉक्टर साहेब, मी काही सामान्य बोलणार नाही. ही बाब माझ्या इद्द ही बाब माझ्या इद्द ही बाब माझ्या इज्जतीशी निगडीत आहे. मी तिला आश्वासन दिले, तुझ्या इज्जतीला धक्का लागणार नाही आणि हे प्रकरण कुठेही बाहेर जाणार नाही. तुम्ही तुमची गोष्ट मोकळ्या मनाने मला सांगू शकता. आधीच रात्रीचे एक वाजले होते. मला घरी जायचे होते, पण तिथे कोणते लोक आहेत हे मला माहीत नाही. मला माहीत नाही अशी कोणती शक्ती होती जी मला इथे थांबवून ठेवत होती. ती मुलगी माझ्याजवळ आली आणि म्हणाली, डॉक्टर साहेब, मला माहीत आहे की तुम्ही खूप चांगले व्यक्ती आहात. मी तुमच्याबद्दल खूप चांगल्या गोष्टी ऐकल्या आहेत. तुम्ही अनेकांवर मोफत उपचारही करत आहात. मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. खरं तर माझ्या लग्नाला काही आठवडेच उरले आहेत, पण मी माझी कुमारी पण गमावले आहे. मी कबूल करते की मुलीसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. लग्नाच्या पहिल्या रात्री मी कुवारी नाही हे माझ्या पतीला कळाल्यावर दुसऱ्याच दिवशी तो मला घटस्फोट देईल. मला घटस्फोटाच्या डागावर माझे आयुष्य जगायचे नाही, म्हणूनच मी तुमच्याकडे आली आहे की तुम्ही काहीही करून माझे कुवारीपण परत आणून द्या. मी देखील थोडा रंगीन माणूस होतो आणि त्या मुलीने मला तिच्याकडे पूर्णपणे आकर्षित केले होते. जेव्हा तिने मला सांगितले तेव्हा तिने तिचे कौमार्य गमावले आहे, तेव्हा मी समजून गेलो की माझे काम इथे होऊ शकते. जर मी तिचे कौमार्य परत आणले तर त्या बदल्यात ती मला तिच्यासोबतचे काही क्षण तरी देऊ शकेल. माझ्या मनात बरंच काही चालू होतं. मी लगेच तिला धीर दिला, टेन्शन घेऊ नका आणि घाबरून जाण्याची काही गरज नाही. तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. मी कोणत्याही किमतीत तुमच्यावर उपचार करेन. अवघ्या काही दिवसातच तुमचं कौमार्य परत येईल आणि तुमचा नवरा तुम्हाला घटस्फोट देणार नाही. हे माझे म्हणणे ऐकून ती मुलगी अचानक खूप आनंदी झाली आणि लगेचच माझ्यासोबत दवाखान्यात दाखल झाली.
माझे हृदय जोरात धडधडू लागले. तिचा आवाज माझ्या कानात घुमत होता आणि मला भीती वाटत होती की जर मला या अवस्थेत कोणी पाहिले तर माझी बदनामी होईल. मला या परिसरात खूप आदर होता. लोक माझ्याबद्दल खूप चांगले विचार करतात. मी केलेले उपचार लोकांना फायदा पोचत होते आणि लोक मला खूप पसंत करत होते. ती मुलगी क्लिनिकच्या आतमध्ये येऊन एका जागी गुपचूप बसली. मला आश्चर्य वाटले होते की तिने येण्यासाठी रात्रीची वेळ का निवडली होती. ती खूप सुंदर होती, पण तिला इथे येऊन अजिबात भीती वाटत नव्हती. शेवटी ती कोणत्या उपदेशाने आली होती आणि तिच्यासोबत कोणीही नव्हते. या गोष्टी मला विचार करायला भाग पाडत होत्या. हे खरे आहे की जेव्हा एक स्त्री आणि पुरुष दोघेच असतात तेव्हा त्यांच्यामध्ये तिसरा सैतान असतो. आणि यावेळी त्या सैतानाने माझ्यावर पूर्ण वर्चस्व गाजवले होते. मला ही संधी गमवायची नव्हती. मी तिच्या जवळ जाऊन बसलो आणि तिच्याशी बोलू लागलो. मी तिला विचारले, तुम्ही तुमचं कुवारीपण कसं गमवलं? ती म्हणू लागली, लग्नाआधी माझा एक प्रियकर होता. आम्ही दोघे लग्नाआधीच खूप पुढे गेलो होतो. त्यांच्याशी माझे संबंध निर्माण झाले होते. पण जेव्हा लग्नाची वेळ आली तेव्हा त्या हरामखोराने मला नकार दिला आणि उलट त्याने मला चरित्रहीन म्हणून सोडून दिले. आणि अचानक माझ्या लग्नासाठी खूप चांगले मागणे येऊ लागले. मला समजत नव्हते की माझ्यासोबत काय होत आहे. त्या दिवसातच माझ्यासाठी एक खूप चांगले मागणे आले, जे माझ्या आई वडिलांनी कोणताही संकोच न करता स्वीकारले आणि माझं लग्न त्या व्यक्तीशी ठरवलं. आता मला काळजी वाटते की त्याला ही गोष्ट समजली का? आता मला या गोष्टीची भीती वाटत आहे की जर त्याला कळाले की माझे कौमार्य आधीच संपले आहे तेव्हा त्याला मला घटस्फोट देण्यासाठी एक सेकंदही लागणार नाही. पण मला माझं आयुष्य असं उद्ध्वस्त होऊन द्यायचं नव्हतं. ती मुलगी नजर खाली करून मला स्वतःबद्दल सगळं सांगत होती. मी काही बोलण्याच्या आधीच ती मला म्हणाली, मी तुम्हाला दाखवू शकते की मी माझे कौमार्य कसे गमावले आहे. माझे डोळे अचानक चमकले, कारण मला माझा उद्देश पूर्ण होताना दिसत होता. मला तिच्या कथेत थोडासाही रस नव्हता. मी तर फक्त एक संधी शोधत होतो. जसे त्या मुलीने कपडे बाजूला केले तेव्हा मला धक्काच बसला, कारण ती मुलगी तर माझ्यासोबत काहीतरी दुसरेच करण्याचा प्लॅन बनवत होती. तिने कपडे काढताच मी पूर्णपणे उद्ध्वस्त झालो. त्या मुलीने माझ्यासोबत काय केले ते मला समजलेच नाही. मला फक्त तिच्याशी संबंध ठेवायचे होते. मला माझा चुकीचा हेतू पूर्ण करायचा होता. पण आज देवाने मला या सर्व गोष्टीचे उत्तर दिले. मला ती मुलगी कोण होती हे समजत नव्हते. ती कुठून आली हे सुद्धा मला माहीत नव्हते. परंतु तिने माझी इज्जत मातीमोल केली होती. मला त्या मुलीचा बदला घ्यायचा होता, पण माझ्या मनात एक दोष होता. मला तिच्याशी संबंध ठेवायचे होते, परंतु मी तिला आतापर्यंत स्पर्शसुद्धा केला नव्हता. तरीसुद्धा तिने माझ्यासोबत असे काही केले होते, त्यामुळे मी कोणालाच काही सांगण्याच्या लायक राहिलो नव्हतो. एवढ्या वर्षापासून त्या वस्तीमध्ये मी इज्जत कमवली होती, ती सर्व आता धुळीस मिळाली होती. आता आदरणीय समजणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या मनात माझ्याबद्दल फक्त द्वेष उरला होता.
माझी बदनामी सर्वत्र पसरली होती आणि ज्या आदरणीय लोकांसोबत मी उठत बसत होतो त्यांच्यापर्यंत या सर्व गोष्टी पोचल्या होत्या. त्यामुळे माझी इज्जत पूर्णपणे संपली होती आणि मी कुणालाही तोंड दाखवण्याच्या लायक राहिलो नव्हतो. जेव्हा ती मुलगी माझ्याजवळ आली आणि मला काही सांगू लागली तेव्हा अचानकपणे ती मोठमोठ्याने ओरडू लागली. तिच्या अशा कृतीने मी घाबरू लागलो आणि तिच्याकडे आकर्षाने पाहू लागलो. मी आतापर्यंत तिच्याजवळ बसून तिच्या सर्व गोष्टी ऐकत होतो, पण त्या क्षणी मी घाबरून माझी जागा सोडून तिच्यापासून दूर जाऊन बसलो. त्यावेळी माझे डोके अजिबात काम करत नव्हते. ती मुलगी सतत मोठमोठ्याने ओरडत होती. तिच्या अशा आवाजाने मी घाबरून गेलो होतो. मला समजत नव्हते की अचानक तिला असे काय झाले. मी भीतीपोटी एका कोपऱ्यात जाऊन उभा राहिलो. तिचा आवाज एवढा मोठा होता की आजूबाजूचे लोक लगेच धावत पळत माझ्या क्लिनिकमध्ये आले. असे काय झाले आहे म्हणून एका महिलेच्या ओरडण्याचा आवाज येत आहे हे पाहण्यासाठी. जेव्हा काही पुरुष माझ्या क्लिनिकमध्ये आले तेव्हा ती महिला लगेच त्यांच्या मागे जाऊन लपली आणि रडतच म्हणाली, हा माणूस माझ्या इज्जतीवर हात टाकत होता. मी तर इथे फक्त औषधे घेण्यासाठी आले होते, परंतु या माणसाने माझ्याबरोबर चुकीचे करण्याचा प्रयत्न केला आहे. आता तर मला समजतच नव्हते की अचानकपणे माझ्यासोबत हे सर्व काय घडत आहे. मी तर गुपचूप उभा होतो, पण आतून खूपच घाबरलेलो होतो. त्यामुळे माझे हातपाय थरथर कापत होते, कारण मला माहीत होते की लोकांच्या नजरेमध्ये माझे चरित्र खूप चांगले आहे. परंतु ही महिला माझ्यासमोर मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यातच एक माणूस रागाने म्हणाला, मी अगोदरच सांगितले होते की हा हरामखोर माणसाला आपल्या वस्तीतून लगेच बाहेर काढायला हवे. याचा हेतू आपल्या महिलांसाठी ठीक नाही. परंतु माझे बोलणे कोणीच ऐकले नाहीत आणि आज बघा, या माणसाने एका निष्पाप मुलीच्या इज्जतीवर हात टाकण्याचा प्रयत्न केला आहे. ती मुलगी अजून जोरात रडायला लागली आणि म्हणाली, या माणसाने माझी इज्जत पूर्णपणे उद्ध्वस्त केली आहे. आता मी कोणाच्याही लायक राहिलेली नाही. एका आठवड्यानंतर माझे लग्न आहे आणि या माणसाने मला कुठे तोंड दाखवण्याच्या लायक ठेवलेले नाही. एवढे बोलून ती पुन्हा जोर जोरात रडू लागली होती. ती एवढ्या जोरात रडत होती की मला असे वाटत होते की मी ज्या जागेवर उभा आहे त्याच जागी जमिनीत गाडत जात आहे. तेवढ्यातच एक माणूस रागात माझ्याकडे येऊ लागला. तेव्हा मी खूपच गोंधळून गेलो. तरीही मी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करू लागलो. परंतु तो माणूस खूप शक्तिशाली होता. आता तर अजून एक दोन लोक सुद्धा त्याच्याबरोबर आले होते आणि सर्वजण माझ्यावर तुटून पडले होते. मला समजत नव्हते की मी असे काय केले आहे ज्यामुळे माझ्यासोबत हे सर्व होत आहे. माझ्या मनामध्ये त्या मुलीविषयी चुकीचा विचार नक्कीच आला होता, पण मी तिच्यासोबत काही चुकीचे केले नव्हते. त्या लोकांनी मला पकडून माझ्या क्लिनिकमधून धक्का देत बाहेर काढले.
आणि मला गल्लीच्या मधोमध घेऊन गेले. तेव्हा लोक आपल्या घरातून बाहेर डोकावून पाहत होते, मी अचानक असे काय झाले? परंतु कोणीच मला वाचवण्यासाठी आले नाही. ते लोक अजिबात थांबण्याचे नाव घेत नव्हते. जेव्हा त्या मुलीने पाहिले की की मी निस्तेज होऊन जमिनीवर पडलो आहे, तेव्हा ती लगेच माझ्याजवळ आली आणि त्या लोकांना म्हणाली, आता बस झाले, या माणसाला सोडून द्या. त्याने माझ्यासोबत जे काही वाईट काम केले आहे त्याची शिक्षा त्याला मिळेलच. पण मी निर्णय घेतला आहे की मी याच माणसाबरोबर लग्न करेल, कारण आता माझ्यासोबत कोणीच लग्न करणार नाही. हे ऐकल्याबरोबर मला प्रचंड राग आला. मी अगोदरच एवढा मार खाल्ला होता, तरीसुद्धा माझ्यात एवढी ताकद होती की मी आता त्या मुलीचा सामना करू शकत होतो. मी लगेच जागेवरून उठलो आणि रागातच म्हणालो, मी काही करेल पण तुझ्यासारख्या चरित्रहीन महिलेसोबत लग्न करणार नाही. ही महिला तिची कुवारीपण गमावल्यामुळे माझ्याकडे आली होती का तर मी हिच्यावर उपचार करावा. परंतु मला हे माहीत नव्हते की ही माझ्यावरच आरोप करून माझी इज्जत मातीमोल करेल. त्यामुळे मी कोणत्याही परिस्थितीमध्ये हिच्यासोबत लग्न करणार नाही. तेव्हा एका वयोवृद्ध माणसाने त्या मुलीच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, बाळा, तुला खरंच या माणसासोबत लग्न करायचे आहे का? ती मुलगी रडतच म्हणाली, हो काका, मी ह्याच माणसासोबत लग्न करू इच्छित आहे, कारण आता माझ्यासोबत कोणीच लग्न करणार नाही. मी पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. एक आठवड्यानंतर माझे लग्न होते, परंतु आता मी कुणालाही तोंड दाखवण्याच्या लायक राहिलेली नाही. मी तुम्हा सर्वांना विनंती करते की माझे लग्न या माणसासोबत करून द्या, जेणेकरून माझे आयुष्य चांगले होईल. तिचे असे बोलणे ऐकल्यावर सर्व लोक तिचे बोलणे मान्य करतात आणि माझ्याकडे पाहत म्हणतात, जर तुला तुझे आयुष्य प्रिय असेल तर गुपचूप या मुलीबरोबर लग्न कर, नाहीतर आम्ही तुला तुझे आयुष्य शांततेत जगू देणार नाही. तुला चौकात उभा करून बेइज्जत करू आणि त्यानंतर पोलिसांच्या ताब्यात देऊ. ते लोक मला उघडपणे धमकी देत होते, परंतु मी सुद्धा छाती ठोकपणे त्यांना सांगितले, जे काही करायचं आहे ते करा, मी काही चूक केलेली नाही आणि मी तुम्हाला पुन्हा छाती ठोकपणे सांगतो की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये या मुलीबरोबर लग्न करणार नाही. हिने मला उद्ध्वस्त करण्यासाठी कोणतंही कसर सोडलेले नाही आणि उलट माझ्यावरच खोटे आरोप करत आहे. पण मी आता काहीच केलेले नाहीत. तेवढ्यातच एका माणसाने माझी कॉलर पकडली आणि म्हणाला, तुला तुझे आयुष्य प्रिय नाही का? जर नसेल तर ठीक आहे. मग त्याने त्याच्या जवळची बंदूक काढली आणि माझ्या डोक्याला लावली आणि तो रागाने म्हणाला, तुला या मुलीशी कोणत्याही किमतीत लग्न करावेच लागेल. आज जर तू तिच्याशी लग्न केले नाहीस तर माझ्यावर विश्वास ठेव, हा दिवस तुझा शेवटचा दिवस असेल. इथे उपस्थित सर्वजण प्रचंड संतापलेले होते. मला समजत होते की आता माझ्यासोबत खूप वाईट घडणार आहे. त्यामुळे शेवटी मी परिस्थितीसमोर हार मानली आणि काही वेळातच माझे त्या मुलीबरोबर लग्न करून देण्यात आले. जसे लग्न झाले तशी ती मुलगी लगेच तिथून निघून गेली.
आणि मी मात्र तिथेच डोके पकडून बसलो. मी विचार करत होतो की हे सर्व माझ्यासोबत काय घडते. काही वेळानंतर मी आपल्या घरी परत जाण्यासाठी निघालो, परंतु आता माझे आयुष्य बदलले होते. तरीही मी मनाशी पक्के ठरवले होते की ह्या महिलेबरोबर आपण आपले आयुष्य अजिबात घालायचे नाही. मी स्वतःचे मन समजूत केले आणि त्यानंतर माझ्या मनाप्रमाणे एक प्लॅन बनवला. त्यानंतर मी माझे क्लिनिक बाहेरून बंद केले आणि घराकडे जाण्यासाठी निघालो. परंतु अजून सुद्धा मला ही गोष्ट समजत नव्हती की त्या मुलीने माझ्यासोबत असे का केले आहे. असे करण्यामागे तिचा नक्की काय हेतू होता. मला इतका राग आला होता की मी काहीही चौकशी केली नाही. खरं तर त्याच रात्री मी तिथून दुसऱ्या ठिकाणी आलो आणि कोणाला समजले सुद्धा नाही. आता मी कोणत्या तरी नवीन जागी जाऊन माझे नव्याने क्लिनिक सुरू करणार होतो. तसे तर माझ्या मनात अगोदरपासूनच दुसऱ्या जागी क्लिनिक सुरू करण्याचा विचार होता, परंतु जेव्हा मला एवढी मोठी संधी मिळाली तेव्हा मी कोणताही विचार न करता आणि वेळ न घालवता स्वतःला परिस्थितीच्या स्वाधीन केले आणि तिथून निघून गेलो. मला नाही माहीत की त्या मुलीसोबत पुढे काय झाले, पुन्हा ती आली की नाही, परंतु आता मला कोणत्याही अडचणीत पडायचे नव्हते. म्हणूनच मी खूप दूर गेलो. खूप दूर जाऊन नव्या आयुष्याची सुरुवात केल्यावर वेळ निघून जाऊ लागले आणि ती आपल्या गतीने जात होती. मी तिथे माझे नवीन क्लिनिक उघडले. तिथले लोक मला अजिबात ओळखत नव्हते, त्यामुळे सर्वजण मला खूप इज्जत देत होते. परंतु त्या घटनेनंतर मी एक गोष्ट नक्कीच शिकलो, ती म्हणजे कोणत्याही महिलेवर आंधळा विश्वास ठेवायचा नाही. कोणत्याही महिलेला एवढा अधिकार द्यायला नको की ती आपले आयुष्य उद्ध्वस्त करेल. मी आता नवीन जागी आल्यानंतर रात्री अकरा वाजता माझे क्लिनिक बंद करत असायचो, कारण कोणत्याही प्रकारचे कोणतेही माझ्यावर चुकीचा आरोप करायला नको. अशीच वेळ निघून जात होती, परंतु तरीसुद्धा माझ्या लग्नाला हजर असलेली ती मुलगी अनेकदा माझ्या मनात येत होती. मला आश्चर्य वाटत होते, तिने माझ्याशी असे का केले? माझी एवढ्या वर्षाची इज्जत तिने मातीमोल का केली होती आणि माझ्यासोबतच असे का झाले? परंतु जे व्हायचे असते ते होत असते. त्यामुळे मी माझ्या मनाला समजूत केले आणि आता माझे वय झाले होते. माझ्या घरच्या आजूबाजूच्या शेजारी राहत होते. माझ्याबरोबर आणि चांगली ओळख झाली होती. ती खूप चांगली आणि प्रेमळ माणसे होती. ते लोक माझी खूप काळजी घेत असायचे. परंतु त्या दोघा नवरा बायकोने ठरवले होते की काहीही झाले तरी माझे लग्न करून द्यायचे. जेव्हा त्यांनी हा विषय माझ्याबरोबर बोलणे केले तेव्हा मी हसत त्यांना नकार दिला आणि म्हणालो, आता फक्त मला माझ्या करिअरवर लक्ष द्यायचे आहे. मला लग्नाच्या बंधनामध्ये अडकायचे नाही. परंतु माझ्या शेजारी राहणारे काका काकी दोघेही खूप हट्ट करत होते. ते म्हणत होते की आम्ही तुझे लग्न करूनच थांबू. परंतु मी लग्नासाठी अजिबात तयार नव्हतो. असे असताना सुद्धा त्यांनी सतत मला समजवण्याचा प्रयत्न केला. शेवटी मी हे सर्व प्रकरण त्यांच्यावर सोडून दिले आणि म्हणालो, तुम्ही जी मुलगी पसंत करसाल त्या मुलीबरोबर मी लग्न करेन.
जेव्हा मी त्या भागात गेलो होतो तेव्हा मी पूर्णपणे नवीन होतो. तेव्हापासून त्या नवऱ्या बायकोने माझी साथ दिली होती. त्यामुळेच मी त्या नवीन भागात टिकून राहिलो होतो. अशातच एक दिवस ते मला म्हणाले, त्यांच्या नजरेत एक मुलगी आहे जी दिसायला खूप सुंदर आहे, परंतु तिला कोणाचाही आधार नाही आहे. फक्त तिची एक वयोवृद्ध आई आहे आणि ती मुलगी आपल्या आईसोबत राहते. जर तुझी इच्छा असेल तर आम्ही त्या मुलीबरोबर तुझी भेट घडवून देऊ. तेव्हा मी मनातल्या मनात विचार केला, त्या मुलीला भेटून काय बोलायचे? हे लोक म्हणत आहे की ती मुलगी सुंदर आहे आणि तिचा स्वभाव चांगला आहे, म्हणजे नक्कीच ती मुलगी चांगली असेल. त्यामुळे अशा मुलीबरोबर लग्न करण्यासाठी काहीच हरकत नाही. म्हणून मी त्या नवरा बायकोंना पुन्हा सांगितले की तुम्ही जी मुलगी पसंत कराल ती मला मान्य असेल. मग पाहता पाहता एक महिन्याच्या आतच त्या दोघांनी माझे लग्न खूपच धूमधडाक्यात त्या मुलीबरोबर करून दिले. परंतु अजूनपर्यंत मी त्या मुलीचा चेहरा पाहिला नव्हता. जेव्हा मी सुहागरातच्या दिवशी रूममध्ये पोचलो आणि त्या मुलीच्या चेहऱ्यावरचा पदर बाजूला केला तेव्हा माझ्यासमोर दुसरी तिसरी कोणी नसून तीच माझ्या जुन्या क्लिनिकमधली मुलगी बसलेली होती, जिने काही वर्षापूर्वी माझे आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त केले होते. त्या मुलीने मला उद्ध्वस्त करण्यासाठी कोणतीही कमी सोडली नव्हती. तिचा चेहरा पाहिल्याबरोबर मी तिच्यापासून दूर झालो. जर मी तिला स्पर्श केला तर खूप मोठा आजार होईल. अशा प्रकारे मी त्या मुलीपासून दूर झाल्याने ती मुलगी घाबरली, कारण तिला माहीत होते की मी कोण आहे. त्यावेळी मला प्रचंड राग आला होता. मी रागानेच तिच्याकडे पाहत अगदी मोठ्या आवाजात म्हणालो, याचा अर्थ माझे लग्न पुन्हा एकदा तुझ्याबरोबरच झाले आहे. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या पलंगावर सजून बसण्याची? आता ती मुलगी भीतीने थरथर कापत होती, कारण तिला माहीत होते आता वाचणे खूप कठीण आहे. मी रागातच तिला पुढे म्हणालो, त्यावेळी माझा नाईलाज होता. जीवाच्या भीतीपोटी मला तुझा स्वीकार करावा लागला होता, पण आता मी लाचार नाही. सगळं होतच मी तुला सकाळ होताच मी तुला घटस्फोट देईल आणि तुला माझ्या आयुष्यातून हकलून देईल. मला तुझ्यासारख्या अविचारी स्त्रीबरोबर माझे आयुष्य बर्बाद करायचे नाही. एवढे बोलून मी जेव्हा रूममधून बाहेर जाऊ लागलो तेव्हा तिने माझे पाय पकडले आणि माझी माफी मागत म्हणाली, मला माफ करा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुमच्यावर केलेले खोटे आरोप मी पूर्णपणे पुसून टाकले आहेत. माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही निघून गेल्यावर मी स्वतः माझ्या विवेकबुद्धीच्या चौकटीत उभी होते आणि मला खूप विचित्र वाटत होते. तेव्हा मी लगेच सर्वांसमोर जाऊन जे सत्य आहे ते सांगितले की मी फक्त तिथे माझ्यावर उपचार करून घेण्यासाठी आले होते आणि मी तुम्हाला विनाकारण बदनाम केले होते. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. मी त्या सर्व गोष्टी फक्त पैशासाठी केल्या होत्या. ती आता जे काही बोलत होती ते ऐकून माझा माझ्या कानावर विश्वास बसत नव्हता की ती मुलगी नक्की काय बोलत आहे. म्हणून मी तिला पुन्हा एकदा विचारले, मला काही समजले नाही, मला बदनाम करून तुला काय मिळाले? तेव्हा ती म्हणाली, मी माझ्या वयोवृद्ध आईसोबत माझ्या घरामध्ये राहत होती. एक दिवस अशीच बसली असताना एक माणूस माझ्याजवळ आला आणि त्याने एक ऑफर दिली.
तो म्हणाला, जर मी तुम्हाला बदनाम केले तर त्या बदल्यात तो मला खूप मोठी रक्कम देईल. तेव्हा मी लगेच तिला विचारले, तो माणूस कोण होता जो तुझ्याकडे आला होता? त्यावर ती म्हणाली, त्याचे नाव दीपेंद्र होते. मग ती म्हणाली, दीपेंद्र म्हणत होता त्याचे तुमच्याबरोबर वैर आहे, म्हणून त्याला सर्वांसमोर बदनाम करायचे होते. मी शांत झालो आणि विचार करू लागलो, शेवटी हा दीपेंद्र कोण आहे ज्याला माझे आयुष्य बर्बाद करायचे होते? तेवढ्यात माझ्या डोळ्यासमोर एक चित्र आले. दीपेंद्र म्हणजे माझ्या काकाचा मुलगा. परंतु तो नेहमी परंतु नेहमी तो माझ्याबरोबर तुलना करून माझ्या प्रगतीवर जळत असायचा. पण मला माहीत नव्हते की एक कुटुंब असून सुद्धा तो माझ्यासोबत एवढे घाणेरडे कृत्य करू शकेल. ती मुलगी पुढे म्हणाली, मी दीपेंद्रने सांगितल्याप्रमाणे त्याचे काम करत गेले. परंतु त्यानंतर मला असे जाणवू लागले की मी जिवंतपणे स्वतःला मारले आहे आणि एका माणसाला जिवंतपणे मरण यातना दिल्या आहेत. त्याचे मला खूप दुःख झाले. म्हणून तुम्ही गेल्यानंतर मी त्या वस्तीत लोकांसमोर गेले आणि त्यांना सर्व सत्य सांगितले. जेव्हा त्या लोकांना सर्व सत्य समजले तेव्हा त्या लोकांनी मला आणि माझ्या आईला खूप शिव्या दिल्या आणि आम्हाला त्या वस्तीतून हाकलून दिले. त्यानंतर मी तुम्हाला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तुम्ही मला कुठेही सापडले नाहीत. मला माफ करा. केलेल्या वाईट कामाची शिक्षा मी भोगत आहे. मला तसे करायला नको होते, पण आता खरंच मला मी केलेल्या वाईट कामाचा पश्चाताप होत आहे. त्या मुलीने एवढे सारे बोलणे ऐकल्यानंतर आता मी विचारत पडलो होतो की हिला काय उत्तर देऊ. ती पुढे म्हणाली, जर तुम्ही मला घटस्फोट दिला तर माझी वयोवृद्ध आई हा धक्का सहन करू शकणार नाही, ती मरून जाईल. म्हणून माझी तुम्हाला एकच विनंती आहे, मी गुपचूप तुमच्या घरामध्ये राहून तुमची सेवा करेल, परंतु देवासाठी तुम्ही मला तुमच्या आयुष्यातून वेगळं करू नका. आता मला समजत नव्हते की मी काय करू. मी शांतपणे तिचे बोलणे ऐकून घेतले आणि रूममधून बाहेर गेलो. वेळ अशीच निघून गेली. ती मुलगी हळूहळू माझ्या घरामध्ये तिची जागा बनवत होती, परंतु मला त्या मुलीबरोबर काहीच घेणे देणे नव्हते. जेव्हा केव्हा ती माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत असायची तेव्हा मी तिच्यावर ओरडून तिला दूर करत असायचो. परंतु शेवटी मी सुद्धा एक पुरुष होतो ना, त्यामुळे कधीपर्यंत मी माझ्या बायकोपासून दूर राहू शकत होतो. ती मुलगी दिसायला तर सुंदर होतीच, त्यासोबतच तिचे मन सुद्धा खूप पवित्र होते. तिने काही दिवसातच आपल्या अस्तित्वाने माझ्या घरामध्ये एक नवचैतन्य निर्माण केले होते. तिने माझ्या निर्जन घराला तिच्या अस्तित्वाने सुगंध दिला आणि हळूहळू स्वतःकडे आकर्षित केले. तिचा दयाळूपणा आणि चांगला स्वभाव, त्यामुळे तिने काही दिवसातच माझे घर नंदनवन बनवले आणि मी माझा भूतकाळ विसरून वर्तमानाकडे निघालो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.